त्यांच्या घरासमोर उभं राहून बोलतो की जेव्हा या मनसेनी मस्जिदीवरचे भोंगे काढायचा प्रयत्न केला होता तेव्हा मनसेच्या भोंग्यामधली हवा काढायचं काम हे वंचित बहुजन आघाडीने केलं होतं टिपू सुलतान आणि औरंगजेबचे फोटो लावण्यासाठी इकडच्या मुसलमान युवकांना अरेस्ट करण्यात तो येत तो, होतं टॉर्चर करण्यात होत तेव्हा ही वंचित बहुजन आघाडी होती ज्यांनी टिपू सुलतानचा फोटो आणि आम्ही या सरकारला दिला होता दुसऱ्या बाजूला हेच ते बाळासाहेब आंबेडकर होते जे औरंगजेबच्या मजारीवरती गेले होते आणि या व्यवस्थेला आर एस एस ला, ला आणि बीजेपीला चॅलेंज दिला होता की इकडचे मुस्लिम पोर तर फक्त स्टेटस स्टे ठेवतात आमच्या स्टेज वरती टिपू सुलतानचा फोटो आहे बाळासाहेब औरंगजेबच्या मजारी वरती गेलेत तुमच्या मध्ये हिंमत असेल तर आमच्या विरुद्ध ऍक्शन घेऊन दाखवा बोला माझ्या बरोबर रायना होगा इस देश होगा एस मुर्दाबाद दोन वर्ष अकरा महिने आणि सत्ता दिवस हे ड्राफ्टिंग कमिटीला भारताचं संविधान लिहायला लागले आणि दोन वर्ष अकरा महिने आणि सतरा दिवसांनंतर जेव्हा बाबासाहेब आंबेडकरांनी कॉन्स्टिट्युएंट असेंब्ली समोर संविधानाचं त्यांचं ड्राफ्ट समोर ठेवलं तेव्हा त्यांनी एक महत्वाचं भाषण दिलं होतं आणि ती तारीख होती पंचवीस नोव्हेंबर नाईन्टीन फोर्टी नाईन आणि म्हणून पंचवीस नोव्हेंबर रोजी ज्या विजयानी ज्या विचारांनी आणि ज्या विचारधारेनी साहेबांनी संविधान लिहिलं होतं त्या विचारांना त्या विजनला आणि त्या विचारधारेला वाचून ठेवण्यासाठी आणि त्याचा सन्मान करण्यासाठी वंचित बहुजन आघाडी पंचवीस नोव्हेंबर रोजी शिवाजी पार्कवरती संविधान सन्मान महासभा घेत आहे आणि मी आपल्या सर्वांना एवढं सांगतो की ह्याच्या वरच्या ह्याच्या पुढच्या प्रत्येक वर्षी वंचित बहुजन आघाडी पंचवीस नोव्हेंबर रोजी शिवाजी पार्कला इतक्या इतक्याच मोठ्या ताकदीने इतक्याच मोठ्या संख्येने दरवर्षी संविधान महासभा घेत राहील आणि आपल्या सर्वांना यायला भाग आहे आणि हेच बोलत असताना बाबासाहेबांनी भाषणामध्ये त्यांचे विजन मांडले होते विचार मांडले होते आणि तशीच एक काळजी आणि पोटतिडकी मांडली होती आणि बाबासाहेब म्हटले होते इट इज सर्टन दॅट इफ पार्टी इज प्ले स्क्रीड ओव्हर कंट्री आर इंडिपेंडन्स विल बी इन जेपर्डी फॉर अ सेकंड टाइम अँड इट विल बी लॉस्ट प्रॉब्ली फॉर वी मस्ट बी डिटर्माइंड टू डिफेंड आर इंडिपेंडन्स विथ आर लास्ट ड्रॉप ऑफ ब्लड याचा अर्थ हाच होतो की इकडच्या राजकीय पक्षांनी इकडच्या सत्ताधाऱ्यांनी जर देशासमोर देशाच्या प्राधान्यापेक्षा वरती जात जमात आणि धर्म ठेवला तर आपण आपलं स्वातंत्र्य गमवून बसू ही आपल्या सर्वांना समजून घेतली पाहिजे आणि त्याच वाक्यामध्ये बाबासाहेब हे सुद्धा म्हणतात की आपली जबाबदारी आहे ही आपल्या सर्वांची रिस्पॉन्सिबिलिटी आहे की संविधान वाचवणं आणि देशाचं स्वातंत्र्य आणि देशांचे इंटरेस्ट हे जातीच्या धर्माच्या आणि जमातीच्या पुढे ठेवणं पण आता देशात काय चालू आहे हे आपल्या सर्वांना समजून घेणं गरजेचं आहे मित्रांनो दोन हजार चौदा मध्ये जेव्हा भाजप सत्तेत आली तेव्हा आम्ही ओरडून ओरडून बोंबलून बोंबलून सांगत होतो की धर्मा धर्मामध्ये जमाती जमातीमध्ये जाती जातीमध्ये जाती तिळा निर्माण करून भांडणं लावून दंगल करून ही भाजप सत्ता उपभोगण्याचं काम करणारे आणि दोन हजार चौदा पासून दोन हजार पंचवीस पर्यंत आतापर्यंत जे घडले ते तसंच चालू मित्रांनो हे समजून घ्या दोन हजार पंचवीस ची स्थिती समजून घ्या दोन हजार पंचवीस मध्ये मराठा वर्सेस ओबीसी बंजारा वर्सेस आदिवासी धनगर वर्सेस आदिवासी मातंग वर्सेस बौद्ध असं समाजामध्ये दंगली पेटवण्याचं काम भांडणं पेटवण्याचं काम हे भाजपनी आता सुरू केलेलं आहे हे आपल्या सर्वांना समजून घेणं आहे दुसऱ्या बाजूला परवाचीच घटना बघा अरुणाचल प्रदेशची एक महिला होती अठरा तास तिला चायनामध्ये शेंगाय एअरपोर्ट वरती चायनाच्या ऑथॉरिटीजनी चायनाच्या सरकारनी तिला दाबून ठेवलं होतं का कारण ती अरुणाचल प्रदेशची होती आणि भारताचा पासपोर्ट वापरत होती आणि चायनानी म्हटलं की आम्ही अरुणाचल प्रदेशला भारताचा भाग नाही मानत आणि अरुणाचल प्रदेशच्या लोकांना भारताचा पासपोर्ट दिलेला चायनाला चालत नाही ही वस्तुस्थिती समजून घ्या एक महिन्यापूर्वी भारताचे माजी सरन्यायाधीश भूषण गवई यांचे पुतळे जाळण्यात आले आणि यांच्या पुतळ्यांना चपला मारण्यात आल्या हे कुठे घडलं तर न्यूयॉर्कच्या टाइम स्क्वेअर मध्ये घडलं आणि आपण या दोन्ही घटनांचा अभ्यास करा मित्रांनो जेव्हा त्या अरुणाचल महिलेला सांगतात की तुमचा भारताचा पासपोर्ट चालत नाही आणि चायना अरुणाचल प्रदेशला भारताचा भाग मानत नाही आणि जेव्हा ना सरन्यायाधीश भूषण गवईंचे पुतळे जाळले जातात आणि त्यांच्या पुतळ्यांना चपला मारल्या जातात तेव्हा तो फक्त एका महिलेचा किंवा भूषण गवईंचा अपमान नाही आहे तो एका आदिवासी महिलेचा आणि एका दलित माणसाचा अपमान नाही आहे तर तो भारताच्या न्याय व्यवस्थेचा अपमान आहे तो भारताच्या संविधानाचा अपमान आहे आणि तो भारताच्या संविधानाचा आणि सौवर आणि स्वातंत्र्याचा अपमान आहे आणि हा अपमान आपण सहन करणार नाही होत हे समजून घ्या मित्रांनो हेच बोलत असताना दुसऱ्या बाजूला एक गोष्ट समजून घ्या की इकडे नरेंद्र मोदी स्वतःला छप्पन इंची छाती असलेलं म्हणतात अमित शहा स्वतःला खंबीर खमक असे गृहमंत्री म्हणतात पण हे दोघं सत्तेत असताना आज चायना अरुणाचल प्रदेशला भारताचा भाग मानत नाही आणि भारताच्या सरन्यायाधीशच्या पुतळ्याला चपल्या आणि म्हणून मी अमित शहा आणि नरेंद्र मोदींना आवाहन करतो की जर तुमची छाती खरंच छप्पन इंची असेल जर तुम्ही खरंच खंबीर हिंमतवाले आणि गृहमंत्री नसलात तर तातडीने चायनावरती ऍक्शन घेऊन दाखवा फॉरेन पॉलिसीनी चायनाला सबक शिकवून दाखवा आणि दुसऱ्या बाजूला ज्या ज्या भारतीयाच्या नागरिकांनी ज्या ज्या एनआरआय भूषण गवईंच्या पुतळ्याला चप्पल मारायचा प्रयत्न केला त्यांचे विसा आणि पासपोर्ट रद्द करून दाखवा मग आम्ही मानू की तुमची छाती खरंच छप्पन इंची आहे आणि मग आम्ही मानू की अमित शाह मध्ये नाहीतर तुम्ही समजून घ्या पाच पंचवीस चायना करून काही नाही होत चायनाला उत्तर द्यायचं असेल तर ताकदीने उत्तर द्यायला लागणार हे आपण समजून घ्या आणि दुसऱ्या बाजूला मोदी आणि अमित शहा हे एन आर आयच्या विरुद्ध आणि अमेरिकेत बसलेल्या एन आर आयच्या विरुद्ध ऍक्शन नाही घेणार कारण हेच एन आर आय लोक आहेत जे भाजपला युएसए मध्ये बसून भरघोस पैसा पोहोचवतात हे आपण दुसऱ्या बाजूला समजून घ्या आणि भारतामध्ये आणि अमेरिकेतल्या गोष्टी बोलत असताना परवाच एक रिपोर्ट आलाय की तीन लाख तीस हजार डॉलर हे आर एस एस नावाच्या अनअधिकृत टेररिस्ट ऑर्गनायझेशननी युएसए मध्ये स्क्स अँड बॉक्स नावाच्या एका कंपनीला दिले होते लॉबिंगसाठी आणि युएसए मधली निर्णय प्रक्रिया बदलण्यासाठी आणि दुसऱ्याच पन्नास कोटीचं केशव कुंज नावाचं ऑफिस उभं केलं हे आपण समजून घ्या आता मला एक प्रश्न सांगा की जी संघटना जिची कोणती रजिस्ट्रेशन नाहीये ज्याची कोणती नोंदणी नाहीये आणि जी, जी, जी भारताचं संविधान मानत नाही ही संघटना तीन लाख तीस हजार डॉलर युएसए ला कसे पाठवते ही संघटना एकशे पन्नास कोटीचं ऑफिस दिल्लीमध्ये कसं बांधते आणि जर इकडच्या सरकारकडे त्याची उत्तरं नसतील जर इकडच्या इन्कम टॅक्स डिपार्टमेंट त्याची उत्तरं नसतील तर ही एक धोक्याची ही आपण सर्वांनी पाहिजे आणि हीच धोक्याची घंटा वंचित बहुजन आघाडीनी ओळखली होती म्हणून भारताच्या इतिहासामध्ये आर एस एसच्या कार्यालयावरती पहिला मोर्चा जर कोणी काढला असेल तर तो फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडीने काढला होता आणि हा मोर्चा काढताना आम्ही आरएसएस ला तीन गिफ्ट देणार होतो पहिला गिफ्ट होतं भारताचा ध्वज आपला तिरंगा आणि आमचं हे म्हणणं होतं तुम्ही तिरंगा मानत नाही आम्ही तुम्हाला तिरंगा गिफ्ट करतो आणि तुम्ही तुमच्या कार्यालयावरती तिरंगा लावणं सुरू करा दुसरा आमचा गिफ्ट होत भारताचं संविधान आणि आमचं हे म्हणणं होतं की तुम्ही भारताचं संविधान म्हणत नाही आम्ही आमच्या वतीने तुम्हाला संविधानाची प्रत देतो तुम्ही त्या संविधान वाचा समजा आणि संविधानाच्या हिशोबाने चलत राहा हा आमचा दुसरा त्यांना गिफ्ट होता आणि नोंदणी नसलेल्या ह्या संघटनेला आमचं तिसरं गिफ्ट होत पब्लिक रेजिस्ट्रेशन ऍक्ट हे सांगण्यासाठी की तुमची नोंदणी नाही आहे हे महाराष्ट्र राज्याचं पब्लिक रेजिस्ट्रेशन ॲक्टची कॉपी आहे ही वाचा ही समजून घ्या आणि तुम्हाला ह्या पब्लिक रेजिस्ट्रेशन ऍक्ट खाली स्वतःला रेजिस्टर करून घ्या पण आर एस एसचा एकही माणूस आला नाही आणि आर एस एसच्या कोणत्याही माणसानी हे गिफ्ट स्वीकारलं नाही आणि त्याच्यावरनं आम्हाला हे साफ आलं की आर एस एस नोंदणी करायला नाकार देतिये आर एस एस तिरंगा लावायला नाही देतये आणि आर एस एस संविधान वाचायला आणि संविधान मालायला नाकार देतिये आणि जे संघटना या देशामध्ये संविधान मानत नाहीत स्वतःला रजिस्ट्रेशन करत नाहीत आणि स्वतःला तिरंगा फडकवण्याची हिंमत करत नाहीत त्याला आम्ही दहशतवादी आणि टेररिस्ट ऑर्गनायझेशनच आणि आपला जो मोर्चा झाला होता आपल्या मोर्चा धास्ती आर एस एसनी घेतलीये आपल्या मोर्चाची धास्ती बरोबर आर एस एसनी घेतलीये ना नाव घेतलं नाही आपलं बहुतेक घाबरत असतील नाव घेतलं नाही आपलं पण मोहन भागवतांनी बरोबर उत्तर दिलं आपल्याला आणि ते काय म्हणाले की आमची नोंदणी ही ब्रिटिश आमची स्थापना ही ब्रिटिश काळामध्ये झाली होती म्हणून भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर आम्हाला परत नोंदणी करायची गरज नाही आणि जर मोहन भागवतांना असं वाटत असेल तर त्यांना मला एकच गोष्ट सांगायची आहे की जर तुमची स्थापना ब्रिटिशांच्या काळी झाली होती आणि भारत स्वातंत्र्य देश झाल्यानंतर संविधान लागू झाल्यानंतर तुम्हाला स्वतःची नोंदणी करायची नव्हती तर मग या देशात थांबला कशाला ब्रिटिशांबरोबरच निघून जायचं

आम्हाला रेजिस्टर करायची गरज नाहीये आम्हाला नोंदणी करायची गरज नाहीये आणि म्हणून मला इकडच्या न्याय व्यवस्थेला एकच प्रश्न विचारायचा आहे की जर पाच लोक पाच व्यक्ती एकत्र येऊन एक संघटन बनवत असतील उदाहरण घ्या तर मी आहे माझ्या बरोबर चेतनदादा आहिर आहेत सागरदादा गवई आहेत स्नेहलताई सोनी आहेत तैयबबाई जफर आहेत शमीबाताई पाटील आहेत आम्ही पाच लोक एकत्र आलो आम्ही एक संघटन बनवलं आणि आम्ही स्वतःला व्यक्तींचं संघटन म्हंटल तर तुम्ही ए के फोर्टी सेव्हन आणि ऑटोमॅटिक रायफल ठेवू देणार आहात का तुम्ही आम्हाला ऑटोमॅटिक वेपन्स ठेवू देणार आहात का तुम्ही आम्हाला जिल्ह्या जिल्ह्यामध्ये तालुक्या तालुक्यामध्ये संघटन बनवू देणार आहात का तुम्ही आम्हाला जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये चंदा इकट्ठा करू देणार आहात का आणि या चंदा इकट्ठा केल्यावरती आम्हाला टॅक्स माफ करणार का हे इकडच्या न्याय व्यवस्थेने आम्हाला सांगितलं पाहिजे आणि जर या पाचही गोष्टींना तुमचं उत्तर नाही असेल तर माझी तुम्हाला विनंती आहे की हेच नियम हाच कानून आणि हेच संविधानाचे कलम आर एस एस ला सुद्धा लागू करा आणि आर एस एस करा आणि हे नसेल तर आर एस एस बॅन करा आणि म्हणून मी म्हणतो आर एस एस मुर्दाबाद आर एस एस मुर्दाबाद आणि म्हणून मित्रांनो एक गोष्ट समजून की मोहन भागवत अजून एक गोष्ट की आम्ही व्यक्तींची म्हणून आम्ही नोंदणी नाही करणार आम्ही व्यक्तींची संघटना मला प्रेमाने एकच गोष्ट सांगायची आहे की भारताच्या संविधानामध्ये तुम्हाला व्यक्तींचीच संघटन रजिस्टर करायची असते नोंदणी करायची असते जर तुम्ही उंदरांची मांजरांची कुत्र्यांची पक्ष्यांची प्राण्यांची संघटना काढली तर ती तुम्हाला रेजिस्टर करायची गरज नाहीये आणि म्हणून तुम्ही स्वतःला माणसातले मानत असाल तर संविधानापर्यंत रेजिस्टर करा हे मी एक, एक गोष्ट सांगू इच्छितो आणि मित्रांनो म्हणून मी दरवेळेस म्हणत राहतो की या भारतामध्ये जर कोणी आर एस एस ला थांबू शकणार असेल जर कोणी बीजेपीला हरवू शकणार असेल आणि जर कोणी मनुवादाला अंगावर घेऊन त्याला हरवू शकणार असेल तर ते फक्त आणि फक्त, फक्त या देशातले आंबेडकर वादी आहेत त्याच्यापेक्षा अजून कोणामध्ये दम नाही आणि संविधानाचा सन्मान करायला संविधानाचा गौरव करणारा आणि संविधानाची बाजू घेऊन लढणारा कोणता पक्ष असेल तर तो फक्त एकच पक्ष आहे तो फक्त एकच नेता आहे ते म्हणजे बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी आणि कोणताही मुद्दा असो कोणतंही आंदोलन असो वंचित बहुजन आघाडी लढत राहत आमचा एक आमदार खासदार नाही आमचा एक मंत्री नाही संत्री नाही तरी लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आंदोलन करण्यासाठी मोर्चे काढण्यासाठी आणि या व्यवस्थेला गेराव घालून लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी कोण लढत असेल तर ते फक्त वंचित बहुजन आघाडी लढतीये लोकांचे प्रश्न प्रश्नमध्ये च्या विरुद्ध मोर्चा काढणं अडाणीच्या मिरिटाच्या विरुद्ध मोर्चा काढणं प्रदूषणाच्या विरुद्ध मोर्चा काढणं गायरांच्या विरुद्ध मोर्चा काढणं कटाटी भरतीच्या विरुद्ध मोर्चा काढणं जर कोणी केलं असेल तर ते वंचित बहुजन आघाडीने केले अजून कोणी करू शकलेलं नाही दुसऱ्या बाजूला इथे उभं त्यांच्या घरासमोर उभं राहून बोलतो कि जेव्हा या मनसेनी मस्जिदीवरचे भोंगे काढायचा प्रयत्न केला होता तेव्हा मनसेच्या भोंग्यामधली हवा काढायचं काम हे वंचित दोन आघाडीने केलं होतं या टिपू सुलतान आणि औरंगजेबचे फोटो लावण्यासाठी इकडच्या मुसलमान युवकांना अरेस्ट करण्यात तो येत होतं टॉर्चर करण्यात होतं तेव्हा ही वंचित बहुजन आघाडी होती ज्यांनी टिपू सुलतानचा फोटो छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शाहू महाराज महात्मा ज्योतिबा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटो मध्ये लावला होता आणि आम्ही या सरकारला दुसऱ्या बाजूला हेच ते बाळासाहेब आंबेडकर होते जे औरंगजेबच्या मजारीवरती गेले होते आणि या व्यवस्थेला आर एस एस ला आणि बीजेपीला चॅलेंज दिला होता की इकडचे मुस्लिम पोरं तर फक्त स्टेटस ठेवतात आमच्या स्टेज वरती टिपू सुलतानचा फोटो आहे बाळासाहेब औरंगजेबाच्या मजारीवरती गेलेत तुमच्या मध्ये हिंमत असेल तर आमच्या विरुद्ध आणि एका बाजूला अजून एक धर्मांध ताकद जी बाळासाहेबांचा औरंगजेबाच्या मजारीवरचा फोटो काढते आणि काय झालं की बाळासाहेबांचा तो औरंगजेबाचा फोटो पुढे काढते या कट्टर हिंदुत्ववादी लोकांना या धर्मांध लोकांना मला एकच गोष्ट आठवण करून द्यायची की तो कोरोना काळ आठवा जेव्हा या महाराष्ट्रामधली आर्थिक परिस्थिती ढासळली होती आणि या महाराष्ट्रामधले सगळे मंदिरं बंद पडली होती तेव्हा हे तेच बाळासाहेब होते ज्यांनी पंढरपूरमध्ये विठोबाच्या मंदिरावरती आंदोलन केलं आणि अख्ख्या महाराष्ट्रामधले मंदिर चालू करून देणारे हिंदू नागरिकांसाठी सुद्धा बाळासाहेब आंबेडकरच होते आणि म्हणून मी म्हणतो की आम्ही सर्वांसाठी लढतो पुले केस आपल्याला माहिती असेल सोमनाथ सूर्यवंशींबद्दल काय झालं आपल्या सर्वांना माहिती असेल पण पोलिसांना धारेवरती धरून काळा कोर्ट स्वतः चढवून कोर्टामध्ये जाऊन को मधल्या त्या तीन मुलींना आणि सोमनाथ सूर्यवंशींना जर कोणी न्याय मिळवून दिला असेल तर ते फक्त बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी होती आणि म्हणून मित्रांनो मी एवढंच सांगतो की आम्ही लढणारी लोक आहोत मार खाणारी नाही मारणारी लोक आहोत आणि याच्या पुढेही लढत राहू आम्हाला साथ हवी आहे तर फक्त तुमच्या सर्वांची म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो आपल्या सर्वांना माझा मानाचा जय भीम जय श्रीराम वंचित बहुजन आघाडीचे सुजात आंबेडकर यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर जोरदार टीका केली आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ तिरंगा आणि संविधानाला मानत नाही त्यांचा संघ पब्लिक रजिस्ट्रेशन ऍक्ट देखील मानत नसल्याचा आरोपही सुजात आंबेडकर यांनी केला आहे ते मुंबईतील संविधान सन्मान सभेत बोलत होते वंचित बहुजन आघाडीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पंचवीस नोव्हेंबर रोजी मुंबईतील ऐतिहासिक शिवाजी पार्क मैदानावर संविधान सन्मान महासभा आयोजित केली होती या सभेत प्रचंड गर्दी झाली या सभेत सुजात आंबेडकर यांनी थेट आर एस एस ला लक्ष केलं तर महासभेत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला थेट आव्हान देत म्हटलं कि या देशात राहायचं असेल तर आर एस एस ला संविधान मानावं लागेल भाजप आर एस एस आणि मनुवादी शक्तींना हरवण्याची क्षमता केवळ आणि केवळ आंबेडकर वाद्यांमध्येच आहे वंचित बहुजन आघाडी हा आर एस एसच्या कार्यालयावर मोर्चा काढणारा पहिला राजकीय पक्ष आहे मुंबईच्या शिवाजी पार्कवर पंचवीस नोव्हेंबर रोजी आयोजित केलेल्या या संविधान सन्मान महासभेला संविधान प्रेमी नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती शिवाजी पार्क मैदान भरून गेल्याचं दिसून आलं होतं यावेळी आंबेडकर यांनी संविधानिक मूल्यांच्या रक्षणासाठी एकत्र येण्याचं आवाहनही केलंय संविधानाचा मसुदा तयार झाला त्यानंतर पंचवीस नोव्हेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं भाषण झालं होतं वंचित बहुजन आघाडीकडून त्या भाषणातील महत्वपूर्ण मुद्दे परत लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि संविधानाचं महत्व जनसमानात रुजवण्यासाठी ही सभा पंचवीस नोव्हेंबरला आयोजित केली होती आता संविधान सभेचे महत्व टिकून ठेवण्यासाठी दरवर्षी ही सभा आयोजित करण्याचा संकल्प वंचितने केला आहे आता यावर तुम्हाला काय वाटतं तुमचं मत कमेंट बॉक्स मध्ये लिहायला बाज विसरू नका व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा